नमस्कार मंडळी, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मसाले भात. त्यासाठी मी काय केलेलं आहे, एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतले. नंतर एका कुकरमध्ये दोन चमचे तेल घातलं. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये जिरी मोहरी घातली. जिरी मोहरीने चव छान येते. जिरी मोहरी चांगली त तेलामध्ये तडतडली की त्याच्यामध्ये इथे लस लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट होती ती घालून घेतली. त्याच्यामध्ये थोडंसं अद्रक पण घातलं होतं. ते चांगलं चांगलं परतलं तेलामध्ये. नंतर त्याच्यामध्ये चार पाच हिरव्या मिरच्या घालून घेतल्या. चवीपुरता कांदा घातला. कांदा लाल होईपर्यंत परतला. नंतर चार पाच कढीपत्त्याची पाने घातली आणि बटाट्याच्या अशा फोडी करून घातलेल्या आहेत. दोन तीन मिनटं हे परतून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये एक अर्धा अर्धा चिरलेला टोमॅटो घालून घेतला. टोमॅटो चांगला शिजू दिला. नंतर माझ्याकडे ना इथे भिजवलेले चणे होते. तुमच्याकडे चणे नसतील तुम्ही शेंगदाणे घालू शकता. नंतर चवीपुरती हळद घालून घेतली आणि दोन ग्लास पाणी ओतलं. एका वाटीला दोन ग्लास पाणी ओतलेलं आहे मी. नंतर ह्याला मीठ टाकून एक चांगली उकळी काढून दिली. उकळी आली की त्याच्यामध्ये एक वाटी तांदूळ घातलं आणि कुकरला त्याच्या चार शिट्ट्या काढून घेतल्या. बघू शकता तयार आहे आपला मसाले भात. किती छान दिसतोय बघू शकता. चवीला पण एकदम मस्त झाला होता. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.